नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? सध्या उन्हाळा असो की पावसाळा असो, या मच्छरांचं प्रमाण खूपच वाढलेलं आपल्याला दिसून येत आहे आणि मच्छर झाले की त्यापासून उद्भवणारे जे आजार असतात ते देखील खूप धोकादायक होतात. लहान मुलांसाठी तर मच्छर खूप धोकादायक ठरलेले जातात. आपण अशा महागडे जे लिक्विड्स आणतो परंतु त्याने देखील हे मच्छर काही केल्या मरत नाहीत. तुम्ही खूप सारे उपाय करून बघितलेले असतील पण तरी जर तुमच्या घरातील जे मच्छर आहे ते कमी झालेले नसेल तर एकदा हा उपाय नक्की करून बघा, कारण हा खू उपाय खूप खात्रीशीर या ठिकाणी होणार आहे आणि तुम्ही जर एकदा जर हा उपाय जर केला तर त्यापासून तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. आणि तुम्ही हा उपाय केल्यानंतर जर तुम्हाला फायदा झाला तर तुमच्या मित्रपरिवारास देखील व्हिडिओला शेअर करा, कारण जेणेकरून त्यांचा देखील या उपायापासून फायदा होईल. आणि अगदी सोप्या पद्धतीने, अगदी घरगुती आणि नॅचरल पद्धतीने आपण हा उपाय बनवणार आहे, जो की मच्छर घालवण्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. हा उपाय केल्यानंतर तुमच्या घरातले मच्छर अतिशय पूर्णपणे गायब या ठिकाणी होणार आहे. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. सर्वात आधी मी घेतलेला आहे इथे कांदा. आता कांदा हा खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आपला या उपायासाठी ठरणार आहे, त्यामुळे आपल्याला एक कांदा घ्यायचा आहे. तुम्ही कांदा लहान मोठा कुठल्याही साईजचा घेऊ शकतात. मी मीडियम साईजचा कांदा या ठिकाणी घेतलेला आहे आणि अशा प्रकारे आपल्याला त्याची दोन्हीची साईड आहे त्या कट करून घ्यायचे आहे. जास्त कट करायचे नाही, अगदी नॉर्मल आपल्याला कट करायचा आहे, जेणेकरून खालच्या साईडला कांदा व्यवस्थित तसा त्याला आकार येईल. त्यामुळे मी खालच्या साईडला देखील कांदा कट केलेला आहे. त्यानंतर आपल्याला हा जो मधला पार्ट आहे कांद्याचा तो चमच्याच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने व्यवस्थित आपल्याला ज्या पद्धतीने मी काढत आहे त्या पद्धतीने अशी काढून घ्यायचा आहे. एक प्रकारचा जो मधला जो भाग आहे पोकळ भाग आपल्याला तयार करायचा आहे. बघू शकतात सेम पद्धतीने जर तुम्ही जर केलं तर नक्कीच तुम्हाला यापासून फायदा होईल. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला कांद्यामधला हा मधला जो भाग आहे तो व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे या ठिकाणी लवंग. साधारणतः मी चार लवंग या ठिकाणी घेतलेले आहे. आता त्यानंतर आपल्याला अजून एक गोष्ट ॲड करायची आहे, ती म्हणजे कापूरवडी. आता मी दोन कापूरवडी यामध्ये घेणार आहे. चार लवंग आणि दोन कापूरवडींचा आपल्याला या ठिकाणी उपयोग करायचा आहे. या कापूरवडीचा आणि लवंगाची मी अशा प्रकारे कूट करून घेतलेला आहे. बघू शकतात अशी पावडर आपल्याला करायची आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे या ठिकाणी कापूस. असा छोटासा कापूस तुमच्याकडे जर असेल तरीही चालेल, जो पण तुमच्या घरात कापूस अवेलेबल असेल तो तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. आणि अशा प्रकारे आपल्याला या कापसाची छोटीशी एक अशी पसरट बा जागा करून घ्यायची आहे आणि त्यावरती आपल्याला जो आपण कूट बनवला होता कापूरवडी आणि लवंगचा, तो कूट आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. कापसामध्ये आपण हा कूट टाकणार आहोत.
बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला हा कूट यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला या कापसाचे एक गाठोडं तयार करायचं आहे आणि नंतर याला आपण जशी फुलवात तयार करतो त्या फुलवातीचा शेप आपल्याला या कापसाचा तयार करून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने मी ही प्रोसेस करत आहे सेम त्याच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे, त्यापासून नक्की तुम्हाला फायदा होईल. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्स करून नक्की कळवा. बघू शकतात. आणि हे जे का गाठोडं आपण बनवलं आहे कापसाचं ते आपल्याला या कांद्यामध्ये टाकायचं आहे. जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जो पण हा उरलेला जो कांद्याचा भाग आपण मधला मधला जो भाग होता तो काढलेला होता तो आता आपल्याला इथे जिथे जागा उरलेली असेल त्या ठिकाणी आपल्याला तो लावून घ्यायचा आहे. कारण आपल्याला सर्वात महत्त्वाचा जो ठरणार आहे तो म्हणजे कांदा, त्यामुळे मी जास्तीत जास्त कांदा या ठिकाणी वापरणार आहे. जो पण भाग आपण काढलेला होता तो आपल्याला त्यात टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर कडुलिंबाचं जर तेल असेल तर ते देखील तुम्ही यामध्ये टाकू शकतात किंवा वाळलेली कडुलिंबाचे पाने देखील साईडने तुम्ही टाकू शकतात. मी इथे साधं तेल जे असतं गोड तेल ते मी या ठिकाणी टाकलेलं आहे. तुम्ही कडुलिंबाचं जर तेल टाकलं तर ते खूपच महत्त्वाचं ठरणार आहे. अशा प्रकारे या वातीला पूर्ण आपल्याला तेलाने भिजवून घ्यायचं आहे. बघू शकतात ज्या पद्धतीने मी भिजवलेलं आहे त्या पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला हे पेटवायचं आहे. आता जसं जसं हा दिवा जळत जाईल तसं तसं त्यामध्ये जे आपण इन्ग्रेडियंट टाकलेले आहेत ते पण जळल्या जातील आणि हा जो कांदा आहे त्याचा स्मेल या वा जळाल्यानंतर तो सर्व घरामध्ये पसरल्यानंतर जो कांद्याचा स्मेल असतो तो आपण तर सहन करतोच, परंतु जे मच्छर, चिलटं किंवा अजून काही पाली वगैरे जे असतात त्या या वासाला बिलकुल सहन करत नाहीत आणि त्यामुळे आपल्या घरामध्येच काय पण घराच्या बाहेर देखील मच्छर कुठे फिरत नाहीत. नक्की ट्राय करून बघा. झोपण्याच्या आधी रात्रीला आपल्याला हा दिवा असाच लावून ठेवायचा आहे. साधारणतः तीन ते चार तास हा दिवा असाच जळत राहतो, त्यामुळे आपल्या घरात जे मच्छर येतात ते नक्कीच येणार नाही. कांद्यामुळे हे मच्छर अगदी उग्र वास कांद्याचा आल्यामुळे ते मच्छर घराच्या बाहेर देखील तुम्हाला दिसणार नाही.